उन्हाळा म्हटलं की शरीराला थंडावा देणारा आणि मनाला तृप्ती देणारे थंडगार पदार्थ सगळ्यांना आवडतात. आजची रेसिपी अगदी थंडगार आणि शरीराला थंड ठेवणारा पदार्थ आहे, तो म्हणजे दहीभात. करायला साधं सोपंच आहे, पण दहीभात आंबट होऊ नये, छान क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी काय करायचं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. 2 वाट्या इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याजवळ जो कोणता तांदूळ आहे ते तुम्ही घेऊ शकता. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि 3 पट पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे 1 वाटी जर तांदूळ घेतले तर 3 वाटी. तर इथे मी 2 वाटी तांदळासाठी 6 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून 3 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरची शिट्टी होईपर्यंत दही फेटून घेऊया. तर इथे मी 1 लिटर दही घेतलेलं आहे. तर आंबट नसलेलं दही घ्यायचं, म्हणजे दही भात जास्त वेळ टिकून राहतो आणि आंबट होत नाही. आणि त्याचबरोबर दही या पद्धतीने छान असं फेटून घेतल्यामुळे दही एकीकड पाणी एकीकड असं भातामध्ये होणार नाही. छान व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता कुकरच्या शिट्टीसुद्धा झालेली आहे. छान असं भात नरम शिजला गेलेला आहे. चिकटसर या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. पळीने गरम असते वेळेस छान असं या पद्धतीने घोटून घ्यायचं, थंड करायला बाजूला ठेवूया. आता दही भाताला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी साधारण अर्धा कप इतके शेंगदाणे टाकून घेत आहे. तर शेंगदाणे जास्त आवडत असेल तर थोडंसं प्रमाण वाढवू शकता. त्याचबरोबर आता हे सगळं छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे भातामध्ये टेस्ट छान येतो. सोबतच यामध्ये टाकत आहे 1 चमचा काळे मिरे, 8 ते 10 लवंगा, 1 चक्री फूल, 2 सुक्या लाल मिरच्या तोडून यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये 4 चमचे इतकं चणा डाळ आणि त्याचबरोबर 4 चमचे इतकं उडदाची डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला एखाद मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं. सगळे जिन्नस छान असं कुरकुरीत होईपर्यंत. भाताला हलकंसं तिखटपणा येण्यासाठी इथे मी साधारण एक 4 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर ह्या फोडणीत उतरतो. सोबतच यामध्ये टाकत आहे मूठभर इतकी कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्यामुळे भाताला छान स्वाद येतो आणि दिसायलाही मस्त हिरवागार दिसतो. थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे, वरतून सुद्धा टाकायचं आहे, फोडणीत थोडंसं टाकायचं. आता हे सगळे जिन्नस छान असं एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतलेलं आहे. लास्टला टाकत आहे तर इथे मी मूठभर काजूच्या पाकळ्या, मूठभर किशमिश टाकून घेतलेला आहे. लास्टला टाकल्यामुळे कढई गरम आहे, पटकन असं परतल्या जाते. तर या ठिकाणी इथे आपली फोडणी तयार झालेली आहे. भातसुद्धा थंड झालेला आहे. आता इथे मी टाकत आहे अर्धा लिटर इतकं दूध. तर दुधामध्ये आपल्याला भात हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर दूध टाकल्यामुळे दही भात दिवसभरी राहिला तरी आंबट होत नाही आणि शिवाय छान असं भात एकसारखं मिळून येतो. तर या ठिकाणी अर्धा लिटर दूध यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर या भाताला छान क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आणि चव नेहमीपेक्षा दुप्पट होण्यासाठी यामध्ये कपभर इतकं दुधावरची साय टाकून घेत आहे. यामुळे नेहमीच्या भातापेक्षा अतिशय मस्त असा भात आपला तयार होतो.
तर फ्रेश दुधावरची साय टाकायची. तर या ठिकाणी दुधावरची साय टाकून घेतलेली आहे आणि सोबतच यामध्ये टाकत आहे फेटून घेतलेलं दही. आता हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकायचं. मी भातात सुद्धा मीठ टाकलेलं नव्हतं, त्यासाठी इथे जेवढं लागतं तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गुठळ्या वगैरे राहू द्यायचं नाही. छान असं मिक्स केल्यानंतर फोडणीसुद्धा थंड झालेली आहे. आता फोडणी यामध्ये टाकून घेऊया. फोडणी थंड झाली पाहिजे तरच यावर ओतून घ्यायचं, नाहीतर तुम्ही गरमागरम फोडणी यावर ओतताल तर हे जे भात आहे पाणी वेगळं आणि दही वेगळं होऊ शकतो. हे टीप लक्षात ठेवा. तर हे फोडणी थंड झाली पाहिजे तेव्हाच आपल्याला यामध्ये सगळं छान असं मिक्स करून घेता येईल. तर या ठिकाणी इथे मी फोडणी यामध्ये टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं बघितल्यानंतर खावंसं वाटणारं थंडगार आणि त्याचबरोबर पचायला हलकं, करायला सोपं, मनाला तृप्ती देणारं आणि शरीराला थंडावा देणारं दही भात नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच मस्त उन्हाळ्याच्या थंडगार रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.